बर्थोबर्थी, लेखक अनामिक, अभिवाचन अनुराधा कर्वे. मंडळी, शीर्षक ऐकून गोंधळलात ना? काल माझी कामवाली लक्ष्मी हिनं हाच शब्द उच्चारला तेव्हा मी देखील अशीच गोंधळात पडले होते. चार वर्षांपूर्वी लक्ष्मी माझ्या दारात उभी होती. तुम्हाला वर्किंग लेडी पाहिजे असं कळलं म्हणून आले. वर्किंग लेडी म्हणजे कामवाली हो. अच्छा अच्छा, कुठलं काम करू शकतेस तू? हेच आपलं क्लिनिंग, कुकिंग, बेबी केअरिंग. माझ्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह. म्हणजे हेच झाडू पोछा, स्वयंपाक, बाळाला सांभाळणं. आता मला तिचं इंग्रजी थोडं थोडं कळायला लागलं होतं. कुठे राहतेस तू? इंदिरानगर. अच्छा, इंद्रनगरमध्ये का? नाही हो, ती इंदिरा गांधी नव्हती का प्रेम मिनिस्टर, तिचं नाव आहे ती इंदिरानगर. बरं बरं, कळलं. शिक्षण किती झालं आहे तुझं? खरं म्हणजे तिच्या शिक्षणाचा माझ्या घरच्या कामाशी काही संबंध नव्हता, पण तिचं इंग्रजी बोलणं ऐकून माझी उत्सुकता वाढली होती. एम एन म्हणजे टी एफ. तिने समानार्थी शब्द देऊनही मला काहीच कळलं नाही. विद्यापीठाने हा कुठला नवीन कोर्स सुरू केला आहे आणि ते माझ्या वाचनात कसं काय आलं नाही? अगं म्हणजे नेमकं काय शिकली आहेस? अहो म्हणजे मॅट्रिक नापास म्हणजे टेन फेल. मी मनातल्या मनात कपाळावर हात मारला. बरं, तुझं नाव काय? मनी गॉड म्हणजे लक्ष्मी. तिचं काम आणि पगार ठरला. दोन दिवसानंतर घरात आल्या आल्या, वाव ताई, काय डिशेस बनवल्या आज, मस्त वासेस येत आहेत. मी मुकाट तिच्यासमोर खाण्याचं ठेवलं. आज तुला उशीर का गं झाला लक्ष्मी? अहो इकडं कामावर यायच्या अगोदर मी तिकडं घरी ब्युटी पार्लमेंट चालवते ना, वन आवर. तर आज जरा जास्त केसेस आल्या होत्या म्हणून लेट झाला. काय काय करून देतेस तू तुझ्या केसेसना? All makeup, eyebrow, facial, hairstyle सर्वच करते. एकदा म्हणाली, ताई मी उद्यापासून चार दिवसांची लीव घेणार हाय. का गं? काल माझ्या सासूला हॉस्पिटलात ॲडमिशन केलं. काल रात्री ती अचानक एकदम कोंबातच गेली हो. आज सकाळी आली शुद्धीवर. आता तशी ओके हाय, पण चार दिवस राहायला लागेल ना हॉस्पिटलात. एक दिवस पुन्हा तिला सुट्टी हवी होती. उद्या एका ब्रेडचा मेपक हाय. ब्रेडचा? आता ब्रेडला बटर चोपडण्यासाठी सुट्टी? आओ म्हणजे नवरीचा हो. अच्छा अच्छा, पण तुझी कधीची इच्छा आहे म्हणून मी तुला उद्या बिग बाजारमध्ये घेऊन जायचं ठरवलं होतं. हो ताई, पण माझ्या एंटरटेनमध्ये मुलींवर ब्युटी पार्लमेंट सोपवायची रिस्क नाही ना घेऊ शकत मी.
बाकी काही म्हणा, पण लक्ष्मीला कामावर घेण्याची रिस्क घेऊन मी माझी एंटरटेनमेंट फिक्स केली होती. तिचं नवऱ्याबद्दल काही तसं बोलणं नसायचं, पण सदैव विरोधी सूर असायचा. त्याला क्लोजअप टूथपेस्ट आवडते, हिला व्हिक. त्याला हमाम हवा असतो, हिला संतूर. पंधरा वर्षाच्या मुलाची आई असूनही खूप तरुण दिसावं ही सुप्त इच्छा. तिला पोटॅटो भाजी आवडते, त्याला वांगी. त्याला लहान दुकानातून सामान घ्यायचं असतं, अवकातीत राहावं माणसानं असं सांगतो तो, तर हिला बिग बाजार हिंडायची इच्छा. काल मला म्हणाली, मी उद्या लीव घेणार हाय ताई. कशासाठी गं? उद्या वडाच्या ट्रीची पूजा करायची हाय, हार्स आणायचे हायत. हार्स? पूजेसाठी हो, फुलांचे हार्स. अगं पण तुझी एकही गोष्ट नवऱ्याला पटत नाही म्हणून तक्रार करत होतीस ना, म्हणून काय झालं? नवरा म्हणजे बायकोची चादर असती, त्या चादरीखाली बायकोची इज्जत सेफ असती. उद्याच्या पूजेमध्ये मी ह्याच नवऱ्याला बर्थोबर्थी मागून घेणार आहे. माझं बौद्धिक घेऊन, माझ्याकडून हार्ससाठी फिफ्टीज रुपीज घेऊन ही मनीगॉड बर्थोबर्थी नवऱ्याला मागण्यासाठी लीव घेऊन निघून गेली. मी तिला मनोमन हँड्स जोडले.